नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक वरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 75+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचे. तरी जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे कृषी हवामानानुसार किती पाडण्यात आले आहेत? बघा, महाराष्ट्राचे कृषी हवामानानुसार किती विभाग पाडण्यात आलेले, तर याचं योग्य उत्तर काय येईल मित्रांनो? पर्याय नंबर 2, 9. 9 कृषी हवामान विभाग पाडण्यात आलेले. कृषी हवामान विभागाची स्थापना कधी झाली असा प्रश्न जर तुम्हाला आला तर त्याचं उत्तर काय येईल? 1883मध्ये. मग महाराष्ट्रात तर झालं, भारतामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? तर 15 कृषी हवामान विभाग आहेत. मग त्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहे? 9 आहे. एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची, 6 नंबरचा जो हवामान विभाग आहे हा महाराष्ट्रातील कसा आहे? हा वर्षण प्रवरण क्षेत्रातील आहे. 6 नंबरचा आवर्षण प्रवरण क्षेत्रातील विभाग आहे. खूप वेळेस प्रश्न परीक्षेसाठी येऊन गेलेला आहे. आणि जो 7 नंबरचा हवामान विभाग आहे महाराष्ट्रातला, तो कसा आहे? निश्चित पावसाचा विभाग आहे. निश्चित पावसाचं क्षेत्र म्हणजे त्या ठिकाणी 100% पाऊस होणार आहे, 100% पाऊस पडतो, निश्चित पावसाचा विभाग. 8 नंबर आवर्षण प्रवरण क्षेत्र आणि 9 कृषी हवामान विभाग महाराष्ट्रामध्ये आहेत. लक्षात ठेवा, कृषी विभागाची स्थापना कधी झालेली आहे? 1883मध्ये. चला पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात कोरडवाहू पिकाच्या शेतीची संशोधन केंद्र डॅश येथे आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये कोरडवाहू पिकाच्या शेतीचे संशोधन केंद्र कुठं आहे? खतरनाक प्रश्न आहे. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तुम्हाला हे तर नक्कीच माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये फक्त 4च कृषी विद्यापीठ आहे. मग त्यातल्या त्यात पहिलं कृषी विद्यापीठ कुठलं आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. त्याचं मुख्यालय कुठं आहे? राहुरीला आहे. मग पश्चिम महाराष्ट्रासाठी सोलापूर येथे मोहोळ, सोलापूर येथे काय मोहोळ कोरडवाहू शेती संशोधन केंद्र आहे. कुठं आहे? मोहोळला. सोलापूर जिल्ह्यामधला तालुका आहे मोहोळ. आणि मालदांडी ज्वारीचं संशोधन केंद्र आहे कुठं? ते मोहोळलाच आहे. मग महात्मा फुले कृषी विद्यापीठ पुणे हे नाही, खरं हे काय आहे? आशिया खंडातलं पहिलं विद्यालय आहे. इथं कृषी विद्यालय आशिया खंडातलं पहिलं. आणि पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी आहे, परंतु हे पूर्वीचं नाव आहे मराठवाडा कृषी विद्यापीठ. आता त्याचं नाव काय आहे? वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ.
त्याचं नाव झालेलं आहे. त्याचं नाव 2013मध्ये नामांतरण झालेलं आहे. म्हणून याचं उत्तर काय आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. कळलं? राहुरी विद्यापीठ अंतर्गत सोलापूरला संशोधन केंद्र आहे म्हणून घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल राहुरी आहे आणि सोलापूर कसं काय, तर हे राहुरीच्या अंतर्गत येणारं सोलापूर म्हणजे मोहोळ या ठिकाणी संशोधन केंद्र आहे कोरडवाहू पिकांच्या शेतीचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. चोपन जमीन सुधारण्यासाठी कुठल्या भूसुधारकाचा वापर करतात? चार पर्याय तुमच्या समोर आहेत बघा. चोपन जमीन म्हणजे काय, तर क्षारपट जमीन. मग असा प्रश्न एखाद्या वेळेस विचारू शकतो किंवा येऊ शकतो की क्षारपट जमिनीचे किती प्रकार आहेत. बघा, नंबर 1 आहे खारवट जमीन, दुसरा जो आहे त्याला आपण चोपन म्हणतो, तिसरा प्रकार जो आहे त्याला खारवट चोपन म्हणतो. आणि खारवट जमीन सुधारण्यासाठी काय कराल, तर याच्यामध्ये धायच्या हे हिरवळीचं पीक घ्यायचं आणि क्षार सहनशील जे पीक आहेत त्याची लागवड करावी, जसे रताळी, शर्कराकंद, धायच्या, करंज, खजूर याची लागवड करायची आहे. याच्या व्यतिरिक्त इथं खारवट जमिनीची सुधारणा नाही करू शकत, कारण हे पिकं घेतले तरच होऊ शकते, नाही तर होऊ शकत नाही. आता पहा, चोपन जमिनीच्या सुधारण्यासाठी तुम्ही काय कराल, चोपन जमिनीसाठी इथं पहा जिप्सम वापरू शकतो, गंधक वापरू शकता किंवा आयर्न पायराईड हे वापरू शकतो. या भूसुधारकाचा आपण काय करू शकतो, वापर करू शकता. आम्ल जमीन सुधारण्यासाठी चून खडकाचा वापर करा. चून खडक क्षारवट जमिनीचा सामू किती असतो मग 7.5 असतो, म्हणून या जमिनी विमल असतात. म्हणून या विमल जमिनी सुधारण्यासाठी सुद्धा तुम्ही जिप्सम वापरू शकता. चोपन जमिनीसाठी सुद्धा चुनखडी आहे ना, ही आम्ल जमीन सुधारण्यासाठी वापरा. आम्ल म्हणजे तुम्हाला आम्ल आणि विमल माहीत आहे, pH असतो 0 ते 14 पर्यंत, याच्यामध्ये 7 असतं तटस्थ, 7 काय असतं तटस्थ असतो आणि 6.5 ते 7.5 हा सामू सर्वांना योग्य असतो, किती तर आपण कोणताही पीक घेऊ शकतो. आणि 7.5च्या वर गेलं की विमल आणि 6.5च्या खाली आलं असेल तर आम्ल, आणि या आम्लासाठी चुनखडी वापरा आणि विमलसाठी जिप्सम वापरा. पुढचा प्रश्न आपण पाहूया. जमिनीची उत्पादक क्षमता अबाधित राखण्याचा मुख्य उपाय डॅश आहे. जमिनीची उत्पादक क्षमता अबाधित राखण्याचा म्हणजे ती तशीच ठेवायची, याच्यामध्ये तुम्हाला सुपीकतेचा ऱ्हास होऊ द्यायचा नाही, काय जमिनीच्या सुपीकतेचा ऱ्हास होऊ द्यायचा नाही, काही बदल करायचे नाही. यासाठी तुम्ही काय उपाय करणार, मुख्य उपाय काय करणार, इथं बघा पर्याय नंबर 1 आहे रासायनिक खताचा वापर. तर पहा, ह्या रासायनिक खतामुळे तर सर्वच वाढ लागलेली आहे, तसेच रासायनिक पीक संरक्षणामुळे सुद्धा वाढ लागलेली आहे. कारण काय की आपल्याला ते बीटी वांगेसुद्धा खायला त्यांनी बंदी आणलेली. मग अधिक मशागत केली तर जमिनीची क्षमता अबाधित राहते का? नाही राहत. मग पिकाची काय करा, फेरपालट करा.
काय पूर्वी आपण बघितलेलं आहे, पिकाची फेरपालट त्या स्वरूपाचं जर केलं म्हणजे फेरपालट करणं म्हणजे काय, द्विदल पिकं त्यानंतर एकदल पिकं, तर त्यामुळे काय होईल, जमिनीचा उत्पादन क्षमता जी आहे ती अबाधित राखण्यास मदत होईल. मग त्याचं योग्य उत्तर काय आहे, पिकांची फेरपालट. इथं कीटकांची फेरपालट झालेले आहे, इथं उत्तर आहे पिकांची फेरपालट. पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्राची खार जमीन सुधारणा योजना डॅशच्या सहाय्याने हाती घेण्यात आली. महाराष्ट्राची जी खार जमीन आहे तिची सुधारणा कोणाच्या सहाय्याने हाती घेण्यात आलेली? बघा, खतरनाक प्रश्न आहे ना. महाराष्ट्राची खार भूसुधारणा योजना कोणाच्या सहाय्याने हाती घेतली? तर्क लावून उत्तर काढू नका इथं, कारण इथं अभ्यासच पाहिजे, तर्क गलत होऊ शकतो. हे बघा, तर्काच्या सहाय्याने तुम्ही उत्तर कसं काढू शकता. तुम्हाला माहिती आहे की खार भूमी संशोधन केंद्र कुठे आहे? पनवेलला आहे, हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पनवेल कुठे आहे? रायगड जिल्ह्यामधलं, बरोबर आहे ना. मग दुसरा खार भूमी विकास कार्यक्रम कधी झाला? हा झालेला आहे 1949मध्ये, म्हणजे त्यावेळेस भारत स्वतंत्र झाला होता. ब्रिटिश सरकार होतं का? नव्हतं, कारण भारत स्वतंत्र झाला होता. मग युरोपियन इकॉनॉमिक्स विस्तृत कमिटी फंड, कम्युनिटी फंड यांच्या सहाय्याने हा कार्यक्रम राबवण्यात आला होता की जी समुद्रालगतची खारी जमीन आहे त्याच्या सुधारणा करण्यासाठी हा खारभूमी विकास कार्यक्रम 1949ला झाला आणि खारभूमी संशोधन केंद्र पनवेल या ठिकाणी आहे, रायगड या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. लक्षात असू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी पिकांच्या रचनेवर परिणाम करणारा कोणता घटक आर्थिक घटक नाही? काय विचारलेलं आहे? आर्थिक म्हणजे पैशाच्या स्वरूपातील घटक ठरत नाही, पिकाच्या रचनेवर आर्थिक घटक ठरू शकत नाही. पहिला कन्सेप्ट आहे शेतीचा आकार. पहिला पर्याय काय दिलेला त्यांनी? शेतीचा आकार, म्हणजे शेतीच्या आकारानुसार उत्पादन ठरणार आहे, म्हणजे याचा परिणाम होईल. शेती मोठी किंवा लहान त्यानुसार उत्पादन होणार आहे. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे उत्पादन साधनाची उपलब्धता, म्हणजे साधनं जर असेल तर उत्पादन वाढेल ना, हे ठरू शकतं. त्यानंतर किंमत आणि उत्पन्न महत्मीकरण हे ठरू शकतं, कारण किंमत कमी जास्त होऊ शकते आणि कमी जास्त झाल्यामुळे उत्पन्नाचा त्यावर परिणाम होऊ शकतो. तिसरा कन्सेप्ट आहे हवामान. या हवामानाचा आर्थिक घटक ठरू शकणार नाही. मग याचं उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3 हवामान. पुढचा प्रश्न आपण बघूया.
कपाशीच्या लागवडीखालील सर्वात अधिक क्षेत्र महाराष्ट्रातील डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. प्रश्न बऱ्याच वेळेस रिपीट झालेला असेल. कपाशी म्हणजे काय? याला आपण कापूस म्हणतो. म्हणजे कापूस कसा असतो? पांढरा असतो, पिवळा असतो, हिरवा असतो, निळा असतो, रंगीत असतो ना. या रंगीत कापसाचं सर्व श्रेय कुठं जातं? पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडे जातं, कारण यांनी या जाती शोधलेल्या आहे. आणि कपाशीच्या लागवडीखालील सर्वाधिक क्षेत्र महाराष्ट्रातील कुठं आहे? यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. म्हणून आपण काय यवतमाळ या जिल्ह्याला पांढऱ्या सोन्याचा जिल्हा असं म्हणतो. पांढरं सोनं म्हणजे पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा, हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्याचबरोबर पुढं आपण पाहूया, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र माहीत आहे का तुम्हाला कुठं इथं? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र ते आहे नागपूरला. त्याचबरोबर प्रादेशिक कापूस संशोधन केंद्र कुठं आहे? प्रादेशिक कापूस संशोधन केंद्र आहे नांदेडला. मग अमरावतीला काय आहे? तर कापसाची बाजारपेठ आहे अमरावतीला. भारतातील सर्वात मोठी बाजारपेठ कुठं आहे? अमरावतीला आहे. काय काय केलं जातं या ठिकाणी? कापसाच्या गाठ किंवा त्याला आपण गाठणी म्हणतो, त्या बांधतात. आणि त्या किती असतात? तर 170 किलो वजनाची असते एक गाठ किंवा एक गाठण 170 किलो वजनाची असते. आणि त्याच्यामध्ये परभणी आणि अकोला दिलेलं आहे. तर मग हे परभणी आणि अकोला हे दोन जिल्हे, याला काय म्हटलं जातं? तर यांना खरीप ज्वारीचे कोठार असं म्हटलं जातं. पुन्हा महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजे आपण ज्याला महाबीज म्हणतो, हे महाबीज कुठं आहे? तर अकोल्याला आहे. त्याची स्थापना कधी झालेली आहे? तर 1976ला झालेली आहे. महाराष्ट्र राज्य बी बियाणे महामंडळ. त्याचबरोबर आपण एवढ्या बारीक सारीक गोष्टीचं विश्लेषण करतोय ते कशासाठी? तर फक्त तुमचं रिव्हिजन व्यवस्थित व्हावं म्हणून. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या राज्यात प्रति हेक्टर रासायनिक खताचा वापर अधिक होतो? बहुतेक हाही प्रश्न वन लायनरमध्ये म्हणा किंवा रिकाम्या जागामध्ये येऊन गेलेला असेल. पुढीलपैकी कोणत्या राज्यात प्रति हेक्टर रासायनिक खताचा वापर अधिक होतो? कोणत्या राज्यात होतो मग? पंजाब आणि हरियाणा. पंजाब आणि हरियाणा राज्यामध्ये रासायनिक खताचा वापर सर्वाधिक आहे. हरित क्रांतीची सुरुवात पंजाब आणि हरियाणा इथूनच झालेली आहे. कुठून झालेली आहे? पंजाब आणि हरियाणा या राज्यापासून. आणि या पंजाब राज्याला काय म्हटलं जातं? तर गव्हाचं कोठार असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपण बघूया. शेतामध्ये नांगरताना व्ही आकाराची सरी कोणत्या नांगराने पडते? नांगराचे प्रकार दिलेले तुम्हाला, आणि त्यामध्ये आपल्याला काय सांगितलं? इंग्रजी व्ही आकाराची सरी काढायची. तर कोणत्या नांगराने पडेल बा?
त्यासाठी नांगर कोणता लागेल? आता बघा, यामध्ये हे जे पलटी नांगर आहे, देशी नांगर आहे, डिस्क नांगर आहे आणि यांच्यामध्ये आणखी एक नांगर आहे, कोणता? अंकुश नांगर. माहिती आहे का तुम्हाला? अंकुश नांगराच्या सहाय्याने आपण काय करतो? ऊसामध्ये आपण बाळ बांधणी करतो. बाळ बांधणी किंवा त्याचबरोबर मोठी बांधणी म्हणतात त्याला. बाळ बांधणी किंवा मोठी बांधणी करतो. कशाच्या सहाय्याने? अंकुश नांगराच्या सहाय्याने. म्हणजे त्याचा अर्थ रिझरच्या सहाय्याने, रिझरच्या सहाय्याने बाळ बांधणी किंवा मोठी बांधणी करतो. जर व्ही आकाराची तुम्हाला सरी पाडायची असेल तर याचा वापर करावा लागेल. इंग्रजी व्ही आकाराची आपण आणखी एक खाच घेतो आणि त्यामधून आपण जी माती घेतो त्यासाठी काय लागतं? स्क्रू ॲगर. स्क्रू ॲगर हे अवजारला आहे बा. कशासाठी? खाच घेण्यासाठी. ह्या अवजाराच्या सहाय्याने आपण माती परीक्षणासाठी जमिनीतून माती काढत असतो. मग रिझर हे कोणत्या पिकामध्ये वापरलं जातं? तर हळदीमध्ये वापरलं जातं, नारळामध्ये वापरलं जातं आणि ऊसामध्ये वापरलं जातं. हा जो तिसरा कन्सेप्ट आहे देशी नांगर. मग या देशी नांगराच्या सहाय्याने आपण काय करतो? तर या देशी नांगर बटाटे काढण्याच्यासाठी उपयोगात येतं. बटाट्याची काढणी आपण करतो कशा? देशी नांगराच्या सहाय्याने. आणि पलटी फाळाच्या सहाय्याने आपण शेतीची नांगरणी करतो. आणि मातीचा नमुना घेण्यासाठी सुद्धा व्ही आकार आपण घेतो आणि त्यासाठी स्क्रू ॲगर या अवजाराचा आपण वापर करतो. लक्षात आलं का? काय उत्तर येईल या प्रश्नाचं? पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. जमिनीचा सामू डायडॅशच्या दरम्यान असल्यास पिकाची वाढ चांगली होते. म्हणजे जमिनीचा सामू किती पाहिजे, कशाच्या दरम्यान असल्यामुळे पिकाची वाढ चांगली होईल? प्रश्न कठीण आहे. असा प्रश्न जर आला तर आपण फक्त सामूचाच वाट बघत बसतो आणि त्या सामूमुळं काय होतं, आपली सगळी वाट लागून जाते. बघा, काही मुलांचा तर्क आहे 5.5 ते 6, कसं येऊ शकतं ते? कारण 5.5 ते 6 ती जमीन तर आम्लयुक्त असते ना. मग बघा पर्याय नंबर 1 6.5 ते 8. आता आपण तुम्हाला यापूर्वीच सांगितलेलं आहे 6.5 ते 7.5 या जमिनीमध्ये कोणतंही पीक घेऊ शकता. या ठिकाणी काय केलं त्यांनी, 6.5 ते 8 केलं. बघा 7.5च्या ऐवजी 8 केलं, म्हणजे याचं उत्तर काय येईल? आता तुम्हाला हे माहीत आहे 6.5 आम्लयुक्त जमीन असते आणि 7.5च्या वर असेल तर जमीन विमल असते. मग 6.5 ते 7.5 या जमिनीमध्ये सर्व प्रकारचे अन्नद्रव्य असतात. येथे आपण काय करतो, सर्व प्रकारची पिकं घेऊ शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते उदाहरण मेटामॉर्फिक रॉकमध्ये समाविष्ट नाही? समाविष्ट नाही असं विचारलेलं आहे. बघा प्रकार दिलेले तुम्हाला, स्लेट, कॅल्साईट, मार्बल, ग्रॅनाईट. बघा मित्रांनो, आपल्या सिरीजमध्ये ग्रामसेवक व कृषी सेवक भरतीसाठी डेली व्हिडिओ अपलोड करत आहेत.
कारण त्यामध्ये सक्सेस होण्यासाठी प्रश्न आणि त्यावर विश्लेषण हे आपण करत आहोत. प्रश्न कसा आहे व त्याचं गांभीर्य काय आहे यावर आपण सतत मार्गदर्शन देत आहोत. या प्रश्नापासून तुम्ही ग्रामसेवक, Krushi Sevak, कृषी विस्तार अधिकारी, कंबाईन या सर्व परीक्षेत तुम्हाला याचा फायदा होणार आहे. बघा, प्रश्न वाचा, प्रश्नाचे ऑप्शन वाचा आणि योग्य उत्तर निवडा. काय उत्तर येईल? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, ग्रॅनाईट. हा जो मार्बल आहे ना, मार्बल हा काय असतो? स्तरित खडकाचा प्रकार आहे. आणि त्यानंतर हा स्लेट आहे, स्लेट हा सुद्धा स्तरित खडकाचा प्रकार आहे. आता बघा, हे जे मेटामॉर्फिक आहे, मेटामॉर्फिक आहे जो मूळ खडक आहे तो ग्रॅनाईट. मेटामॉर्फिक खडकाचा मूळ खडक का कोणता आहे? तर ग्रॅनाईट. ग्रॅनाईट याच्यापासून कोणता रूपांतरित खडक तयार होतो? निस. निस हा जो रूपांतरित खडक आहे आणि मार्बल हा जो आहे हा ऑलरेडी स्तरित खडक आहे. आणि हा जो स्लेट आहे ना हा पंकाश्म किंवा सेल याचा स्तरित खडक आहे. लक्षात आलं? ह्याचं काय आहे? स्तरित खडक आहे. या पद्धतीने याचा तुम्हाला उत्तर करावं लागेल, ग्रॅनाईट करावं लागेल. काय करावं लागेल? ग्रॅनाईट करावं लागेल, कारण मार्बल हा स्तरित खडकाचा भाग आहे, रूपांतरित नाही. स्लेट हा जो आहे हा सुद्धा स्तरित खडकाचाच भाग आहे. मार्बल जे आहे ते आपल्याला फरशी वगैरे दिसतं ना, याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅनाईट हे उत्तर लक्षात ठेवावं लागेल. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. हिरवळीच्या खतापासून हेक्टरी डॅश किलो नत्र मिळतं. हिरवळीच्या खतापासून किती किलो नत्र मिळतं असं तुम्हाला सांगायचं आहे. भारी प्रश्न आहे ना, हिरवळीच्या खतापासून हेक्टरी किती किलो नत्र मिळतं? मग प्रश्न चांगले आहेत तर मग काय करा, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण चांगले प्रश्न आपल्या वाचनातून जायला पाहिजे, नाहीतर काय होतं परीक्षेमध्ये वाट लागून जाते. हेक्टरी साधारणतः किती नत्र मिळतं? पर्याय नंबर 2, 60 ते 90 किलो. मग हिरवळीचं खत कोणतं? त्यासाठी आपण ताग वापरतो, त्यानंतर धाईचा वापरतो, चवळी वापरतो, त्यानंतर सुबाबळ मोठ्या प्रमाणात वापरतो आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये काय वापरतो? धाईच्या. मग नांगरणी करताना काय, याचा पाला जमिनीत गाडावा लागतो, मग त्यापासून काय होतं? नत्र तयार होतं. मग 1 हेक्टर जमिनीतून किती नत्र मिळतं? 60 ते 90 किलोग्रॅम नत्र मिळतं आणि मग त्याचा पिकावर चांगला परिणाम होतो. लक्षात आलं? पुढचा प्रश्न बघूया. भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या पीक पद्धतीखाली जास्त क्षेत्र आहे? काय, भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या पीक पद्धतीखाली जास्त क्षेत्र आहे? बघा, 4 पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि कोणत्या पीक पद्धतीखाली जास्त क्षेत्र आहे असं विचारलेले. 2008च्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे हा. 2008 पासून ते 2020 पर्यंत सर्व प्रश्न आपण पाहत आहोत. मग काय उत्तर असेल याचं? याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1, भात आधारित पीक पद्धती. भातावर आधारित पीक पद्धती आपल्याला माहीत आहे ना की आपल्या भारतामध्ये वेस्ट बंगाल नावाचं राज्य आहे आणि तामिळनाडू नावाचं राज्य आहे.
हे असे राज्य आहेत की एका वर्षामध्ये 3 वेळा भाताचं पीक घेतात. तसेच महाराष्ट्रातील कोकणामध्ये सुद्धा आपण भाताची लागवड करतो. मग ज्यावेळेस कोकणामध्ये आपण भाताचं पीक घेतो ते कशा पद्धतीने घेतो? तर साखळी पद्धतीने घेतो. त्याला रिले क्रॉपिंग पद्धत असं सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? रिले क्रॉपिंग पद्धत. म्हणजे कोकणामध्ये भाताची काढणी करण्या अगोदर त्यामध्ये वाल पिकाची लागवड केली जाते. प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. याला साखळी पद्धतीने केली जाते. मग उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1, भात आधारित पीक पद्धती. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रामध्ये कोणत्या डाळवर्गीय पिकाखाली जास्त क्षेत्र आहे? पर्याय दिलेले तुम्हाला 4. 15 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला काढायचं आहे. काय विचारलेलं आहे? डाळवर्गीय पिकाचा विचार करतोय आपण. आपण काय सर्व शेतकऱ्याचे लेकरं आहोत, कोणी आपण बाहेर देशातून आलेलो नाही. जर तुम्हाला असा प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये डाळवर्गीय पिकाखाली क्षेत्र अधिक कोणतं, तर लॉजिकमध्ये तुम्ही सांगू शकता तूर आहे. मग तूर संशोधन केंद्र कुठे आहे असा जर प्रश्न आला तर उत्तर काय असेल? बदनापूर. बदनापूर कुठलं? जालना. तूर संशोधन केंद्र बदनापूर जालन्याला आहे. आणि नंबर 1 पर्याय आहे ना हरभरा. हे काय आहे? हे रब्बीमध्ये सर्वात जास्त क्षेत्र आहे हरभऱ्याचं डाळवर्गीयमध्ये. कळलं का तुम्हाला मला काय बोलायचं ते? आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मी तुम्हाला एक विनंती करतो, एक रिक्वेस्ट करतो. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आत्ताच्या आत्ता, आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी काय करा, एक लाईक नक्की करत चला. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर त्यासाठी काय केलेलं आहे, आपण प्लेलिस्ट तयार केलेली, कृषी घटक किंवा तांत्रिक या महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. तरी आज या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.